नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय वडापाव. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी 5 बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत, उकडून ते साल काढून घेतले. 1 वाटी बेसन घेतले, 4 चमचे तांदळाचं पीठ घेतले, तेल घेतले तळण्यासाठी, कोथिंबीर, कडीपत्ता घेतलाय फोडणीसाठी. इथं मी 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या असं हे मिक्सरला वाटण करून घेतले मी. फोडणीसाठी जिरे घेतले, हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला घेतलाय. फोडणीसाठी आपण मोहरी घेतली. चला तर आता आपण भाजी बनवून घेऊ वडापावची. आपण हे उकडून साल काढून घेतलेले बटाटे आता मॅश करून घेऊ थोडेसे. थोड्याशा फोडी राहू द्यायच्या बटाट्याच्या, एकदम जास्त असं मॅश नाही करायचं. हे अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे मॅश करून घेऊ. हे बघा, आपला बटाटा असा मॅश करून झालाय. आपण आता पीठ भिजवायला घेऊ. हे आपण 1 वाटी पीठ घेतलेलं बेसनचं, हे 4 चमचे तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठाने वरचं आवरण ते वडापावचं छान होतंय. थोडीशी हळद, थोडा गरम मसाला टाकू आपण, चवीपुरतं मीठ टाकू. हे आपण आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊ.
आज छान मिक्स करून घ्यायचं पीठ. वडे छान होते आज पीठ मिक्स केलं की. हे बघा, आपलं पीठ छान असं मिक्स करून झाले. आपण वडापावसाठी लागणारी भाजी तयार करून घेऊ. हे आता आपण कढई गरम व्हायला ठेवली, त्यात आपण तेल घालून घेऊ. त्यामध्ये टाकतोय आपण 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकायचे. आपण जिरे टाकू, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण मिरची पेस्ट आहे. म्हणजे हा मिरची मसाला एकसारखा आपला भाजतोय. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण गरम मसाला टाकतोय. पण घ्यायचा वास येतोय छान असा मसाल्याचा. हे बघा, आपला मसाला छान भाजलाय. आपण कुस्करून घेतलेला बटाटा त्यात मिक्स करून घेऊ. आज फोडणी देऊन केले की वडापाव छान होते, टेस्ट एकदम छान लागते. सगळीकडे मसाला मिक्स करून घ्यायचा. त्याच्यावर टाकून घेऊ आपण चवीनुसार मीठ. वरतून आपण कोथिंबीर टाकू. हे बघा, आपल्या भाजीचा वास खूप छान येतोय. तुम्ही पण असे करून बघा. असे वडापाव केले तर बाहेर खाण्याऐवजी घरी रोज बनवून खाचाल तुम्ही पण. 2 मिनिटं भाजी आपण अशीच ठेवून देऊ गॅसवरती, बारीक गॅसवरती ठेवायची. हे बघा, आपले 2 मिनिटं झालेत, भाजी जर तयार आहे आपली. आपण वडे करायला घेऊ.
हे बघा, आपली भाजी थंड झाली. आपण हे जे थोडं थोडं असं घेऊन आपण हे जे वडे तयार करू. हे बघा, असे आपण वडे थापून घेऊ. हे बघा, अजून एक वडा तुम्हाला करून दाखवते मी. त्यास थोडंसं चपटं करून घ्यायचा. असे सगळेच वडे आपण अशा पद्धतीने करून घेऊ. आपलं तेल गरम झालंय. आपण असं एक एक वडा असं तेलामध्ये सोडून देऊ. हे लगेच वडे हलवायचे नाही, थोडा वेळ असंच राहू द्यायचं. हे बघा, हे आपण असे वडे पलटून घेऊ. हे असे दोन्ही बाजूने आपण छान वडे तळून घ्यायचे. हे बघा, आपले वडे तळून तयार आहेत. आपण हे काढून घेऊ. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण हे सगळे वडे आता तेलात सोडून घेऊ. असे छान तळून घ्यायचे. हे बघा, आपण वडापावची चटणी करतोय. त्यासाठी ही वडापाव तळताना जे चुरा वरती आपल्याकडून चुरा वडे टाकताना चुरा होतोय तो ती चुरा आहे, त्याच्यापासून आपण चटणी बनवतोय. ती चुरा घेतलाय मी वडापावचा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं लाल तिखट.
हे बघा आपले वडापावचे वडे सगळे तळून तयार आहेत.
लाईट कुठं लागली? लाईट कुठं लागली?
आता आपण हे पावास थोडंसं मधून कट करून घ्यायचं. त्यामध्ये आपण आता चटणी लावून घेऊ. हे आपण आता चटणी बनवलेली ती चटणी लावून घ्यायची. हे बघा अशी आपण चटणी भरून घेतली वडापावमध्ये. अशा पद्धतीने आपण सगळे वडे भरून घेऊ. हे बघा आपले वडे सगळे भरून झालेत. हे बघा किती छान दिसते, खायला पण तेवढेच टेस्टी आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा.
Hotel style. हॉटेल.
या हॉटेलसारखे एकदम छान झालेत, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.